संघर्षाचा काळ हा एकट्यानेच लढायचा असतो. आजचं हे जे कलियुग आहे, आजचं हे मॉडर्न युग आहे, ह्या मॉडर्न युगामध्ये माझा काका मला मदत करेल, माझा बाबा मला मदत करेल, माझा चुलता मला मदत करेल, माझा मित्र मला मदत करेल, कोणी नाही.
हर्षू उमेश वेताळ 90%, 90.4% गुण यांनी सगळे टाळ्या वाजवून स्वागत केले. मोहित.
आमच्या प्राचीला पण मस्त मार्क्स भेटलेत बघा, पास झाले. चले कॉलेजला चालले बघा हे. कॉलेजची तयारी झाली आहे यांची दोघांची ना.
हा बा, असाच चांगला अभ्यास कर.
हा हा, असा आशीर्वाद द्यास.
तुझ्या पाठीशी आहे.
हा, अरे वा, आशीर्वाद दिला.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर बघू शकताय आज पुन्हा एकदा ब्लॉगला सुरुवात करते आणि ते पण संध्याकाळी 6 वाजता. इकडे बघू शकता संध्याकाळी 6 वाजलेले आहेत आणि जसं की तुम्हाला सर्वांनाच माहिती होता, आपल्या अंशूचा सत्कार होता, तर आपल्या श्री सत्यनारायणाची महापूजा. हां, तर तिकडे सत्कार आहे अंशूचा, तर ते आज आहे. तो आजचा वार आहे मस्त मंगळवार.
मंगळवार आहे ना?
मंगळवार आहे, हां, वार आहे मस्त मंगळवार आणि आपल्या रांजणदेवी मातेच्या मंदिरातच आपला सत्कार आहे अंशूचा माझ्या. तर आता आम्हाला निघायचं आहे. तर त्याच्या अगोदर तुम्हाला अजून एक गोष्ट मला सांगायची होती. आपण एकविरेला आम्ही जाऊन आलो, त्याच्यानंतरचा आपला सेकंड पार्ट होता, म्हणजे दुसरा पार्ट होता दुसरा, तर तो मी टाकला नाही कारण की माझी मावशी पण वारली ना.
मावशी वारली ना निकिताची.
तर माझी मावशी पण वारली, त्याच्यामुळे आपला ब्लॉग तो सेकंड पार्ट आला नाही आणि तो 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 वाला पार्ट आहे तो थोडासा लेटच येईल, कारण की त्याच्यामध्ये कसं आपण नॉनव्हेज वगैरे खाल्ला होता ना, तर त्याच्यामुळे तो चांगला नाही वाटत. मावशी पण वारले तर चांगला वाटत नाही, याच्यासाठी ना मी तो ब्लॉग थोडासा लेटच करेन. आणि ह्याचा व्हिडिओ घ्यायचा बोला तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, ह्या दिवसाच्या आम्ही दोघांनी किती आतुरतेने वाट बघितलेली आहे आणि तुम्ही पण किती आतुरतेने वाट बघितलेली आहे. तर मंडळी हा व्हिडिओ तर मला घ्यायलाच लागेल, कारण की हे दिवस असे ना परत कधी येत पण नाही ना.
आणि त्याला फुटबॉलमध्ये लागला होता ना त्याचा.
आणि त्याच्यामुळे हा फुटबॉलमध्ये लागलं ते तुम्ही आम्ही असंच
तर डोंगर चढला आपला एकविरायचा.
हा.
चढला पाय जरा थोडा सुजला ना. फरक आता एक्सरे काढला आता.
म्हणजे आम्ही काय झाला, आम्हाला असं वाटलं का हलकाच लागला असेल त्याला, आम्ही थोडं लक्ष नाही दिला. तर त्याला एकवीरेला आम्ही जेव्हा घेऊन गेलो तर तेव्हा तो चढल्यावरती त्याच्यामध्ये प्रॉब्लेम झाला बघा पायामध्ये.
एक्सरे काढला.
आणि एक्स्ट्रा पण काढायला लागला हे बघा. तर त्याला हां हे बघा एक्सरे पण काढला अंशूचा पायाचा.
फुटबॉल खेळता खेळता लागला होता.
तर आता थोडासा प्रॉब्लेम दाखवले आणि त्याला डॉक्टर पण बोलले की 3-4 आठवडे म्हणजे त्याला आरामच सांगितले खेळायचा वगैरे.
आराम. 3 हप्ते.
हां, 3-4 हप्ते खेळायचं नाही बोलले डॉक्टर. तर त्याला आता आरामच सांगितले ना. अरे <laughs> डॉक्टर बोलला जर तो खेळला फुटबॉल खेळला तर त्याला घेऊन या इथे, त्याला डायरेक्ट काय करणार आम्ही, हा प्लास्टर करू पाय.
चालला फुटबॉल खेळायला. प्लास्टर.
बघा आज जाईन केलेला बोलते. तर चला मंडळी आज छोटंसं ब्लॉग करूया. मी पण एवढी मला पण असं म्हणजे चांगला नाही वाटत, पण आता त्याच्यासाठी मला करायलाच लागेल ब्लॉग. मावशी पण वारले तर नाही चांगला वाटत मंडळी. तर बघूया चला कसा होते. असं छोटंसंच ब्लॉग करेन, जास्त काय व्हिडिओ शूट करणार नाही. तर हां सत्कार आहे त्याच्यामुळे मला जायला लागला, कारण की हां 10वी 12वीचा तुम्हाला माहिती आहे रिझल्ट लागलेला आहे, पण 90%च्या वरती होते, 90 मार्क्स होते त्यांच्या घरोघरी येऊन त्यांनी सत्कार तर केलेलाच होता.
त्यांची सत्कार आहे म्हणून सर्व आणि 10वी 12वीचा पण आहे सर्वांचा विद्यार्थ्यांना.
आता तिकडे सर्वांचा सत्कार आहे आणि आता जो सत्कार होणार आहे तो 10वी आणि 12वी म्हणजे सर्वजण जेवढी मुलं पास झाल्यात ना त्यांचा सगळ्यांचा सत्कार होणार आहे तिथे मंडळी. तर मी व्हिडिओ जास्त काय घेणार नाही, फक्त आमची व्हिडिओ शूट करेन, कारण की मला तिथे ॲक्च्युली जायचं नव्हताच, पण आता ह्याच्यासाठी जायला लागेलच मंडळी, कारण की हंशूला मला स्वतःला मला बघायचं आहे तिथे जाताना, त्याचा सत्कार होताना मला स्वतःला माझी इच्छा आहे का मला हंशूला बघायचं आहे असा. तर ती इच्छा माझी पूर्ण तर असं खुशीमध्ये तर नाही एकदम करू शकत, पण थोडंसं अंशूसाठी मला जायला लागेल मंडळी. माझ्या मावशीचं पण आता मावशी मला पण तेवढं माझी इच्छा नाही माझी होत अशी जायची, पण थोडंसं अंशूसाठी मी जाते. तर चला थोडंसं जास्त नाही आपण व्हिडिओ घेणार, थोडी व्हिडिओ घेऊन लगेच तिथून निघूया. बघूया कसा होता आजचा छोटासा ब्लॉग, तो पण अंशूसाठी. आजचा ब्लॉग असणार आहे तो पण माझ्या फक्त आणि फक्त अंशूसाठी. तर चला मंडळी आता निघूया, कारण की 6 वाजून तर गेले, 6:05 झाले, आपण निघूया. चला ते सुरुवात झाली असेल आणि छोटासा थोडासा गेल्यावर थोडीशी एक कॅमेरा मारेन मी, पूजा वगैरे दाखवेन तुम्हाला. तर चला निघूया आता.
चला बाय बाय.
मंडळी आता आम्ही पोहोचलो आहोत आपल्या रांजणदेवी मातेच्या मंदिरासमोर. आणि इकडे बघा हा बॅनर लागलेला आहे, हे बघा 10वी 12वी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचे गुणगौरव सोहळा, हे बघा बॅनर लागलाय. हे बघा मंडळी तन्मय आला बघा, तन्मय कर
हाय.
चला बघा आज सत्कार आहे मस्त मंडळी यांचा, जाऊया आतमध्ये यांना घेऊन या बघा. चला आम्हीच पहिला नंबर लावले वाटते. हे बघा चल हे बघा मंडळी आता मोठे बाबा पण आलेले आपले, पण बाबा आता घरी चालले ना, बाबा बाबा घरी जायला निघाले बघा. <laughs> चला हे बघा.
निवृत्ती प्रवृत्तीचे घालून शुद्धासन, ध्येय ध्याता ध्यान प्रक्षाळिले चरण, काया वाचा मने एकविध केले अर्चन, द्वैत अद्वैत भावे दिले आचमन, भक्ती वैराग्य ज्ञान त्याने पूजियली अंबा ओ. भक्ती
त्या दिवशी आले नव्हते आपले भाऊ घरी, पण आज भेटले बघा.
प्रक्षाळिले चरण, काया वाचा मने एकविध केले अर्चन.
हे बघा मंडळी, इथे मस्त पूजा पण झाली. आता पूजा वगैरे सगळं झाले, बघू शकता हे बघा.
द्वैत अद्वैत भावे दिले आचमन, भक्ती वैराग्य ज्ञान त्याने पूजियली अंबा ओ. भक्ती वैराग्य ज्ञान त्याने पूजियली अंबा ओ. सद्रूप चिद्रूप पाहुनिया प्रसन्न जगदंबा. सद्रूप चिद्रूप पाहुनिया प्रसन्न जगदंबा. अंबा भक्ती वैराग्य ज्ञान त्याने पूजियली अंबा ओ. भक्ती वैराग्य ज्ञान त्याने पूजियली अंबा ओ. भक्ती वैराग्य ज्ञान त्याने पूजियली अंबा ओ. एका जनार्दनी शरण मूळ कदंबा, एका जनार्दनी शरण मूळ कदंबा, त्राहे त्राहे अंबे तुझा दास आहे उभा, त्राहे त्राहे अंबे तुझा दास आहे उभा, त्राहे त्राहे अंबे तुझा दास आहे उभा. उदो उदो बोला बोला, उदो उदो बोला बोला, उदो उदो बोला.
बघा मंडळी, आता आहेत ना सर्व 10वी 12वीची मुलं येतील आणि त्यांचा सत्कार सर्व तयार केलेले बघू शकता. हे बघा, इकडे आता येतील हळूहळू मुलं सर्व. आणि इकडे आहेत ना आपले भाऊ सुद्धा वगैरे नावं नोंद करून घेतात त्यांची मुलांची. हे बघा, मला बघा, हे बघा, बाबा सध्या हे बघा, नावं लिहितात मस्त मुलांची सर्वांची. हे बघा, बाबाचं बनायचं. हे बघा मंडळी, सगळे आपले भाऊ बाबा सुद्धा आल्यात मस्त. आणि आता इथे नाव नोंद करतात सर्व मुलांची, 10वी 12वीवाल्यांची. हे बघा, आणि आता प्रोग्रामला पण सुरुवात होईल मस्त. इकडे बघू शकता समोर. तर चला आता आपण जाऊया, बसूया. सगळे मुलं येतात बघा आता. काय काय इकडे बघा. <laughs> हे बघा, सगळे येतील आता हळूहळू. चला, हे बाबू बघा, छोटा बाबू आहे. ए बाबू, अच्छा कर, अच्छा कर. हा. <laughs> बघते बघा. अरे वा, काय करते बघा मस्त. चला, हे बघा, आता सुरुवात होईल मंडळी थोड्या वेळात. आपण दाखवते तुम्हाला मी सत्कार. चला.
आहे. उद्देश एकच की जे विद्यार्थी 10वी पास आहेत, 12वी पास आहेत, उच्च शिक्षित आहेत, सेवानिवृत्त कामगार आहेत, ह्या सर्वांचा मान सन्मान सोहळा या ठिकाणी आता थोड्याच वेळात सुरू होत आहे. मी श्रीराम पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या विद्येची देवता सरस्वती देवी यांना पुष्पहार घालायचा आहे. क्रिकेट संघाच्या वतीने खजिनदार घनश्याम महादेव पाटील यांच्या शुभ हस्ते पुष्पहार घालायचा. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. त्यानंतर मी अध्यक्ष सोपान महाराज म्हात्रे, गाडेकर सर, खंदारे सर आणि शोभा मॅडम पाटील आपल्याला 5 जणांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करायचं आहे. दीप प्रज्वलन करताना गावच्या प्रथम नगरसेविका सौभाग्यवती अनिता शिवराम पाटील, त्याचप्रमाणे शोभा मॅडम आपणास सुद्धा विनंती आहे की आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करायचं आहे. त्यानंतर अध्यक्ष सोपान महाराज म्हात्रे आपणास विनंती आहे की आपण दीप प्रज्वलन करा. त्याचप्रमाणे मराठी शाळेचे गाडेकर सर आपणास विनंती आहे, तसेच खंदारे सर आपणास सुद्धा विनंती आहे की आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करायचं आहे. 10वी पास झालेले आहेत, 12वी पास झालेले आहेत, उच्च शिक्षित आहेत, पदवीधर आहेत, सेवानिवृत्त कामगार आहेत, अशा सगळ्यांचा आपण या ठिकाणी मानसन्मान करणार आहोत. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या गावचे कार्यसम्राट, आमच्या ग्रामविकास मंडळाचे मुख्य मार्गदर्शक, माजी स्थायी समिती सभापतीचे शिवराम पाटील साहेब यांना मी विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावं.
हॅलो.
माझी विद्यार्थ्यांची महापूजा व्हायची, त्यानंतर तो वसा कामगारांनी घेतलेला होता आणि बरीच वर्ष हा जो विद्यार्थ्यांचा मान गौरव सन्मान सोहळा होत नव्हता आणि त्या उद्देशाने आज हे दुसरं वर्ष आहे आणि ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, या ठिकाणी सत्काराचं आयोजन केलेलं आहे.
त्यानुसार मला थोडंसं बोलावं लागेल, मी थोडंच बोलतो की आपल्या गावातील 10वीची मुलं, 12वी मुलं पदवीधर झालेली आहेत, त्यांचा सन्मान व्हावा, त्यांच्या पाठीवर थाप पडावी या हेतूने ग्रामविकास मंडळाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. अनेक वर्षापासून हा कार्यक्रम चालू होता आणि शिवराम परशुराम पाटील साहेब तर घरोघरी जाऊन हे करतातच, पण गेल्या 2 वर्षापासून त्यांनी संकल्पना मांडली ग्रामविकास मंडळामध्ये की आपण या ठिकाणी हा कार्यक्रम करावा आणि त्यानुसार आज हा कार्यक्रम सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. थोडक्यात बोलतो की 10वीचे उत्तीर्ण झालेली मुलं जी आहेत, आपल्या गावातली मुलं आहेत, गावात राहणारी स्थानिक असो बाहेरचे गावचीच आहेत, सर्व चांगल्या मार्काने पास झालेले आहेत, उत्तीर्ण झालेले आहेत. वडिलांनाही सांगा की बस झालं रूम भाडा, थांबा, आम्हाला काहीतरी मोठं बनायचं आहे. नाहीतर काही मुलं नाही माझ्या 50 मुले आहेत कशाला शिकायला पाहिजे, पण आज अभिमानाने वाटतं की इतकी मुलं चांगली शिकलेली आहेत आणि परदेशातही गावात गेले आहेत, गावातून गेले आहेत. तसं प्रत्येकाने विचार ठेवा की मला बाहेर देशात जायचं आहे किंवा मला मोठं शिक्षण घ्यायचं, मुलं मोठं व्हायचं आहे, त्यासाठी एकच फोकस ठेवा की अभ्यास करायचा आहे. ओले मूल भेदी खडकाच्या अंगी, मूल ओलं असतं, नाजूक असतं, पण खडकाला भेटतं आणि पलीकडे जातं. का थोडं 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 अभ्यास करून, तसं तुम्ही थोडं थोडं अभ्यास केला ना खूप मोठे व्हाल. वकील, डॉक्टर, विज्ञान असं खूप मोठा विचार ठेवल्यानंतर मोठा माणूस नक्कीच होत असतो. आपला विचार मात्र मोठे ठेवले पाहिजे आणि एक मनात ठेवा की माझ्या गावाची मान उंचावेल असं मी कार्य करेन, असं मी या ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून कोपरखैरणे गावचे अध्यक्ष या नात्याने तुम्हाला सर्वांना विनंती करतो की आपल्या गावाचं नाव मोठा करा, नाव उंचावेल असे वागा आणि उंच पदाला जावा हीच अपेक्षा करतो. आणि रांजणदेवी मातेला नमस्कार करतो, प्रार्थना करतो की बाबा माझ्या गावाचं नाव असंच नाव लौकिक हो, इतर क्षेत्रामध्ये कुठेही जाऊ नये. याच ठिकाणी मी थांबतो.
धन्यवाद महाराज. ते माननीय शिवराम पाटील साहेबांना मी विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. शिवराम पाटील साहेब.
आज या ठिकाणी रांजणदेवी सभागृहामध्ये ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून यशवंत, कीर्तिवंत आणि गुणवंत अशा विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि त्या सोहळ्यासाठी उपस्थित व्यासपीठावर उपस्थित ह्या गावच्या प्रथम नगरसेविका अनिता पाटील, ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष सोपान महाराज, शाळा क्रमांक 36 आणि नव्या मुंबईमधील एक आदर्श शिक्षक ज्यांची गणना म्हणून केली जाते ते गाडेकर साहेब, व्यासपीठावरील ग्रामविकास मंडळाचे माझे सन्माननीय सर्व सदस्य, सर्वांची नावं घेत नाही, आणि माझ्यासमोर बसलेले गावातील पालकवर्ग, माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मला खरंच गावाबद्दल खूप अभिमान वाटला की आज आपल्या गावामध्ये असंख्य मुलांनी अतिशय चांगल्या प्रकारचे गुण संपादन केले. मला सांगायला अभिमान वाटतो की ह्या गावामध्ये 90% वर जवळपास 8 ते 10 विद्यार्थी या ठिकाणी पास झाले. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आम्हाला खूप अभिमान वाटला प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांना एक छोटासं गुच्छ देऊन, शाल श्रीफळ देऊन त्यांच्या आईवडिलांनीही अतिशय चांगला आनंद झाला. मला या गावचा अभिमान अशासाठी वाटतो की माझ्या गावच्या शैक्षणिक दृष्टीने जी प्रगती आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे होत आहे. पंगत चांगली होती, संगत बिघडली तर तुमची पूर्ण आयुष्य बिघडलं जाईल. आणि त्यामुळं तुम्ही जर वाघांच्या कळप्यात राहण्याचा प्रयत्न केला तर वाघ बनाल आणि कोल्ह्यांच्या कल्पात बसला तर तुम्ही कोल्हे बनाल. कोणत्याही गोष्टीचं आपण त्या ठिकाणी गर्व करू नये. अडचणी आयुष्यात खूप येत असतात, परंतु अडचणी ह्या आपल्या मनाच्या असतात. आपलं मन आपल्या अडचणी निर्माण करत असतो आणि त्यामुळं आपण जर मनावर, प्रत्येक विद्यार्थ्याने मनावर जर विजय मिळवलं तर भविष्यामध्ये तुम्हाला पुढचं कुठलंही पाऊल टाकलं तर ते यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, असं मला या ठिकाणी दाव्यानं म्हणावं लागतो.
पाहतोय. आणि त्यामुळं मी माझ्या सर्व 10वी पास झालेले विद्यार्थी, 12वी पास झालेले विद्यार्थी, पदवीधर विद्यार्थी यांना मी रांजणदेवी चरणी, राणादेवी मातेच्या चरणी मी प्रार्थना करतो की ह्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यात उज्ज्वल भविष्य, त्यांचं उज्ज्वल आयुष्य, शिक्षणामध्ये चांगली प्रगती हो अशी मी या दोन्ही माझ्या देवींचरणी प्रार्थना करतो. आणि सर्व या गुणवंत, कीर्तिवंत आणि गुणवंत यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपण या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून का आणू नये? आणि सगळ्यांमध्ये असं ठरलं की शिक्षकांनाच या ठिकाणी आपण प्रमुख पाहुणे म्हणून आणायचं. मी या ठिकाणी गाडेकर सर यांनी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थिती दाखवली. गाडेकर सरांसाठी एक पुष्पगुच्छ असेल, एक आमची ग्रामविकास मंडळाची आठवण म्हणून त्यांना एक भेटवस्तू असेल आणि एक शाल असेल. मी पाटील साहेबांना विनंती करतो की गाडेकर साहेबांचा त्यांनी यथोचित सत्कार या ठिकाणी करावा. खरं तर गुरुकडून ज्ञान, आईकडून संस्कार आणि वडिलांकडून संघर्ष. सोपान महाराज यांना विनंती करीन की त्यांनी खंदारे सरांना या ठिकाणी सन्मानित करावं. एक भेटवस्तू, शाल आणि पुष्पगुच्छ असा हा स्वरूप असेल सत्काराचा. एक ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही त्यांना या ठिकाणी. मंडळी, गुरु आणि रस्ता ह्याच्यात खूपच साम्य आहे. त्यानंतर मी आपल्या गावातील ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष सोपान महाराज यांचा सत्कार या ठिकाणी रंगमंचावर आमच्या स्टेजवर ॲडव्होकेट भारती प्रेमल पाटील या आहेत. मी अनिता शिवराम पाटील यांना विनंती करीन की त्यांनी त्यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करावं. सत्कार आहे तो म्हणजे आपल्या गावातील खरोखर अभिमानास्पद अशी एक गोष्ट आहे की पहिल्या महिला ज्यांनी वकिलीमध्ये नोटरी ही पदवी त्यांनी घेतलेली आहे.
सरांचा वेटा सर, संतोष माणिक वेटा, की बरेच सर असे असतात की महिना झाल्यावर ते फीसाठी तगादा लावतात विद्यार्थ्यांच्या बरोबर, परंतु हे सर जे आहेत ते कधीही कोणाला विद्यार्थ्यांना सांगतात माझी फी घेऊन या, परंतु निकाल मात्र 100%. मी पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा यथोचित सत्कार या ठिकाणी करावा. खरोखरच आता याच्या अगोदर जी नोकरी झालेली होती त्याच्याबद्दल थोडीशी एक चारोळी बोलतो. भारत की हर नारी सबला है, भारत की हर नारी सबला है, कौन कहते हैं दावेदार नहीं. महिला अध्यक्ष सुरेश धर्माजी बेटा. त्याचप्रमाणे आपल्या गावच्या हरिभक्तपरायण महिला करावं. चालू तुमचे आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी 5 लोकांनी यायचं आहे. मी आपल्या मराठी शाळेचे शाळा क्रमांक 36 चे गाडेकर सर, खरं तर गुरूंचा हा महिमा खूप आगाध आहे. गुरु सारिका, श्री गुरु सारिका आस्था पाटकर या ठिकाणी करायचा आहे. कुमारी प्रचिती नरेश म्हात्रे 85.80% गुण आहे. लगेच स्टेजवर या आपण, कारण अर्ध्या तासात आपला हा कार्यक्रम उरकेल असा माझा अंदाज आहे. कृपया पारितोषिक स्वीकारताना प्रचिती नरेश म्हात्रे यांच्या आई वडिलांना सुद्धा विनंती आहे, कारण आपलं त्यांना घडवताना आपलं खूप मोलाचं सहकार्य आहे, म्हणून आपल्या पाल्याबरोबर आपण सुद्धा यायचं आहे. प्रचिती नरेश म्हात्रे, तिचे आई वडील असतील त्यांनी यायचं आहे. मोहित वसंत पाटील, हर्षू उमेश वेटा 90%, 90.4% गुण यांनी सगळे टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
समोर समोर आहे बघ.
मोहित वसंत पाटील 89% गुण, तन्मय आत्माराम पाटील 92% गुण, सगळ्यांनी स्वागत करायचं आहे टाळ्या वाजवून. आणि सिद्धेश मिलिंद पाटील 72%. या 5 विद्यार्थ्यांनी आपल्या आई वडिलांसोबत यायचं आहे. जा, जा. पाच जण जा. चला.
धन्यवाद. यानंतर आर्या केशीनाथ पाटील, अर्णव सचिन आगासकर, सर्वज्ञ संजीव आगासकर 80%. आपल्या पालकांबरोबर या सगळे. देव गुरु असताना कुठे भेव, गुरु म्हणजे देवांचा देव. गुरु माझा तारू बक्षीस घेतल्यानंतर आईने मला लगेच घेऊन देते, परंतु मला ज्यांनी टाळ्या वाजवल्या ते टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. पण धन्यवाद, पाहुण्यांचे सुद्धा आभार. Rahul Rohidas Patil, master of computer engineer, जर्मनीला हा मुलगा सहा विद्यार्थ्यांचा सत्कार आपण या ठिकाणी करायचा आहे. पहिल्या पाच विद्यार्थ्यांचा सत्कार करायचा आहे. घाई करू नका, अर्ध्या तासाचं काम आहे, कुणी घाई करू नका. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. विद्यार्थी, मी ज्यांची 10 लोकांची नावं घेतोय, पहिली पाच विद्यार्थ्यांनी या. कुमार सोम चंद्रकांत वेटावर ही विद्यार्थिनी आहे, टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. दोन्ही विद्यार्थी तन्मय महेंद्र श्रेयस वासुदेव वेटा, मी गाडेकर सर पाटील, रिचा विकास पाटील, प्राची विकास पाटील, नुपूर दिलीप पाटील. धन्यवाद विद्यानंद पाटील. यानंतर नंदकुमार पाटील, आपणास विनंती आहे. मी संदीप ज्ञानदेव पाटील आणि दर्शन पाटील आपण एक फोटो सेशन करायचं आहे. त्यानंतर आपले मागे पदाधिकारी आहेत, ते अनेक एकदा हार्दिक हार्दिक आभार मानतो. त्याचप्रमाणे स्टेजवर असलेले सर्व आपले प्रमुख अतिथीगण यांचं सुद्धा ग्रामविकास मंडळातर्फे हार्दिक हार्दिक आभार मानून हा जो कार्यक्रम आहे तो आपण या ठिकाणी संपला आहे असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा प्रकारे आता मस्त सर्वांचा, सर्व मुलांचा 10वी 12वीचा मस्त सत्कार सोहळा झालेला आहे पूर्ण. आणि हे बघा, हे बघा यांचं काय चाललंय बघा दोघांचा, यांची मस्ती चालू आहे बघा. <laughs> तन्मय यांची मस्ती चालली बघा कशी. सर्व मंडळी गेली बघा, मंडळी इथे बघा सगळे खाली झाले चेअर. आणि आता सर्वांचा फोटोशूट होत आहे बाबासाहेबांचा, तर बघूया आपण चला. फोटोशूट. हा कुठे चालले रे तू? <laughs> असं फिर, बॅग दाखव. हे बघा मंडळी, यांच्याला बॅग भेटली बघा सत्कारमध्ये. आणि आमच्या प्राचीला पण मस्त मार्क्स भेटलेत बघा, पास झाले. चले कॉलेजला चालले बघा हे. <laughs> कॉलेजची तयारी झाली आहे यांची दोघांची ना प्राची, हाताच्या हातात. हा बघा, आणि तर बॅग पण घातली मंडळी. हे बघा तन्मय ये लवकर.
कोण अंशुला? हा काय सत्कार. हे बघा ताई पण दोघात बघा, भाऊ ताई मस्त. कसा वाटला सत्कार? मस्त वाटला. भाऊ तुम्हाला कसा वाटला? मस्त बघा, अशी खुशी वाटते बघ मम्मी पप्पांना ना. मग मस्त बघ अंशू. तन्मय तू नाही का बॅग? चला मंडळी बघा शेवटचा <laughs> शेवटचा बघा यांचा ग्रुप फोटो. हे बघा सगळी मंडळी गेली आणि आता बघा बाबासाहेबचा फोटोशूट चालू आहे. हा शेवटचा बघू शकता तुम्ही. हे बघा मंडळी आता आम्ही आलो मस्त मंदिरात जाऊन आणि सत्कार तिकडे पण झाला आणि आता पण परत बाबा दाखव, आई बाबा दाखवायला आम्ही घरी आलो. बाबा आई कसं वाटलं तुम्हाला?
आनंदी आनंद.
आनंदी आनंद, छान वाटला बघा. परत एकदा सत्कार अंशूच आपल्या कसा वाटते बघा मंडळी. आई बाबांना पण चांगलं वाटलं. मस्त घरी आलो आम्ही बघा. बाबा काय बोलाल तुम्ही अंशूबद्दल काय बोलाल?
शाबास, असाच चांगला अभ्यास कर.
हा हा असा आशीर्वाद द्यास.
असंच पुढे जा. तुझ्या पाठीशी आहे.
हा, अरे वा, आशीर्वाद दिला बाबा. नाही सांगते बघा, असे पाठीशी राहील तुझ्या, असाच पुढे जा, अभ्यास कर ना बाबा. हा तुमचा आशीर्वाद राहू दे त्याला असाच मस्त. मोठ्या बाबाने कसा आशीर्वाद दिला मस्त, तसं बाबाने पण दिला बघा आशीर्वाद अंशूला. बाबा आई सांगते आम्ही तुमच्या पाठीशी उभा आहे, आम्ही पाठीशी उभा आहो.
आईचा आवाज. आता बोल.
आम्ही पाठीशी असंच अभ्यास कर.
हा अरे वा.
रांजण देवी पाठीशी आहे.
हा रांजण देवी माता पाठीशी आहे.
हा बघा समोर बघा.
जय गणोबा.
जय गणोबा.
जय गणोबा.
समोर बघ.
गणेश.
हम्म.